एकेकाळी एका लहानशा गावात एक वृद्ध स्त्री राहत होती. तिचे केस रुपेरी होते, चेहऱ्यावर कोमल सुरकुत्या होत्या, पण डोळे मात्र तेजस्वी आणि मायेने भरलेले होते. गावातील सगळ्यांना ती खूप आवडायची, कारण ती नेहमी आनंदी असायची, जरी जीवन कठीण असले तरी. ती मोठ्या वडाच्या झाडाजवळच्या छोट्याशा घरात एकटीच राहत होती. तिची मुलं नव्हती आणि तिचा नवरा अनेक वर्षांपूर्वीच वारला होता. तरीसुद्धा तिने कधीही तक्रार केली नाही. ती झाडाखाली बसून लोकांशी गप्पा मारायची आणि नेहमी नेहमी हसायची. गावातील लोक खूप कष्टकरी होते. काही जण शेतकरी होते, काही सुतार काम करत आणि काही लहान बाजारात काम करत. कधी कधी पाऊस पडत नसे, पिकं वाळत आणि कधी लोक आजारी पडून काम करू शकत नसत. जीवन सोपं नव्हतं, त्यामुळे अनेक गावकरी नेहमी दुःखी किंवा चिंताग्रस्त असायचे. एके दिवशी राधा नावाची एक तरुण स्त्री तिच्याकडे आली. राधा रडत होती, चेहरा काळजीने भरलेला. ती म्हणाली, मला कळत नाही काय करावं. माझा नवरा शहरात काम शोधायला गेला आहे, पण त्याने अजून पैसे पाठवले नाहीत. माझी मुलं उपाशी आहेत आणि मी खूप घाबरली आहे. वृद्ध स्त्रीने राधेकडे पाहून हलकेच हसत म्हटले, बस ग लेकी, सांग तुला काय वाटतं, पुढे काय होईल? राधेने अश्रू पुसत उत्तर दिलं, माहीत नाही, मला असं वाटतं वाईटच होईल. काय माहीत, माझ्या नवऱ्याला काम मिळालंच नाही किंवा तो आमच्याबद्दल विसरला तर. वृद्ध स्त्रीने अलगद डोके हलवले. राधे, जेव्हा आपण वाईट विचार करतो तेव्हा आपल्याला आणखी वाईट वाटतं, पण चांगले विचार केल्यास मन हलकं होतं आणि कधीकधी चांगल्या गोष्टी घडतातही. राधा म्हणाली, पण सगळं वाईट चाललं असताना मी चांगले विचार कसे करू? ती पुन्हा हसली आणि म्हणाली, मी तुला एक गोष्ट सांगते. राधा उत्सुकतेने तिच्याकडे पाहू लागली. वृद्ध स्त्री गोष्ट सांगू लागली. एक गरीब माणूस होता. त्याच्याकडे काहीच नव्हतं. अन्न नव्हतं, पैसे नव्हते, कुटुंब नव्हतं. तो नदीकाठी बसून रडत होता. तेव्हा एक वृद्ध स्त्री त्याच्याकडे आली आणि विचारलं, का रे बाळा, रडतोयस का? तो म्हणाला, माझ्याकडे काहीच नाही, मी आनंदी
मी आनंदी कसा राहू? वृद्ध स्त्री म्हणाली, तुझ्याकडे नदी आहे, झाडं आहेत, सूर्य आहे. इकडे तिकडे पहा, सर्वत्र सौंदर्य आहे, जीवन आहे. जे आपल्याकडे नाही त्याचा विचार करत राहिलास तर नेहमी दुःखी राहशील, पण जे आहे त्याचा विचार केलास तर मनात शांती मिळेल.
तो माणूस तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकू लागला आणि हळूहळू त्याने रडणं थांबवलं. त्याने आजूबाजूच्या चांगल्या गोष्टी पाहायला सुरुवात केली आणि त्या दिवसापासून त्याच्या जीवनात बदल होऊ लागला. वृद्ध स्त्री राधेकडे पाहून म्हणाली, पाहिलंस ना ग, त्याच्या आयुष्यात बदल जादूने झाला नाही, तर त्याच्या विचारांमुळे झाला. जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा मन हलकं होतं आणि समस्या अधिक सहजतेने सामोऱ्या जाता येतात. राधा म्हणाली, खरंच माझे विचार बदलले तर माझं जीवन बदलेल? ती हलकेच हसली आणि म्हणाली, हो, जर तू रोज सकाळी उठून स्वतःला सांगशील आजचा दिवस चांगला जाईल, तर तुला काम करण्याची ताकद मिळेल, मुलांची काळजी घेता येईल आणि नवऱ्याची वाट बघताना मनात आशा राहील. पण जर फक्त वाईट गोष्टींचाच विचार केलास तर दुःख आणि कमजोरी जाणवेल. राधा हळूहळू मान हलवली. मला समजलं. आजपासून मी चांगले विचार करण्याचा प्रयत्न करीन. हेच पहिलं पाऊल आहे लेकी, वृद्ध स्त्री म्हणाली.
राधा तिच्या घरातून हलक्या मनाने निघाली. रोज ती तिचे शब्द आठवू लागली. ती उठून स्वतःला सांगू लागली, आजचा दिवस चांगला जाईल. ती मन लावून काम करू लागली, मुलांची काळजी घेऊ लागली आणि नवऱ्याच्या परतीची प्रार्थना करू लागली. काही आठवड्यांनी राधाला तिच्या नवऱ्याचं पत्र आलं. त्याला शहरात नोकरी मिळाली होती आणि तो घरी पैसे पाठवत होता. राधा आनंदाने भरून गेली. ती वृद्ध स्त्रीच्या घरी पळत गेली आणि ही बातमी सांगितली. वृद्ध स्त्री हसली आणि म्हणाली, पाहिलंस ना गं, जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा आपण आयुष्यात चांगल्या गोष्टींना आमंत्रण देतो. अडचणी नेहमी येतील, पण जर आपण त्यांना आशावादी मनाने सामोरं गेलो तर आपण त्यावर मात करू शकतो. लवकरच इतर गावकऱ्यांना देखील वृद्ध स्त्रीच्या शहाण्या शब्दांची बातमी कळली. अनेक लोक तिच्याकडे आपले प्रश्न घेऊन येऊ लागले. वृद्ध स्त्री त्यांनाही तोच सल्ला देत असे, चांगले विचार करा आणि चांगलेच घडेल. गावकऱ्यांना ती आणखी प्रिय देत आहे यस, कारण तिच्या शब्दांनी त्यांचे जीवन बदलले होते.
करा आणि चांगलेच घडेल. गावकऱ्यांना ती आणखी प्रिय झाली, कारण तिच्या शब्दांनी त्यांचे जीवन बदलले होते. तिने त्यांना सकारात्मक विचारसरणीची ताकद शिकवली होती.